तेवढंच. अ, नमस्कार, माझं नाव यशराज नागनाथ बनसोडे. मी सोलापूर हंडे प्लॉट येथील रहिवासी असून माझ्या घराशेजारी शेजारी इंडस टावर कंपनीचा अनधिकृतरित्या टावर हा उभा केला जात आहे. या संदर्भातला आम्ही तक्रारी अर्ज महापालिकेमध्ये आयुक्तांना तीन ते चार वेळा केलेला आहे जुलै महिन्यापासून. त्या संदर्भातली कुठलीही कारवाई आत्तापर्यंत आयुक्ताकडनं झालेली नाही आहे. तसेच आम्ही कोर्टाकडून देखील सदर कंपनीस नोटीस पाठवलेली आहे, तरी देखील त्याच्यावरती कुठलीही तक्रारी अर्ज हा सॉल्व्ह केला गेलेला नाही आहे. मुळात ट्राय कंपनीच्या नियमानुसार हा टावर उभा केला जात नाही आहे. नियमानुसार शेजारील रहिवाशाकडून सत्तर टक्के कमीत कमी लोकांकडून अ, त्याची मान्यता घेणं गरजेचं आहे. तर असं कुठल्याही प्रकारची मान्यता त्यांनी घेतली नाही आहे. तसेच नियमामध्ये टावरच्या परि परिसरामध्ये दीडशे ते शंभर ते दीडशे मीटर अंतरामध्ये कुठल्याही प्रकारचं हॉस्पिटल नसू नये. ह्या टावरच्या परिसरामध्ये जवळपास तीन हॉस्पिटल आहेत, तर जवळपास शाळा आहे आणि शेजारील रहिवासी जे आहेत हे मनोरुग्ण आहेत, लहान लेकरं आहेत, वयोवृद्ध लोक आहेत. ह्या टावरच्या रेडिएशनमुळे येथील लोकांच्या आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे सरकार, महापालिका, सोलापूर प्रशासन यांना आणि तसेच सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य सरकार यांना एक नम्र विनंती आहे, इंडस टावरवरती तात्काळ कारवाई करून अशा प्रकारचे जे काही इनलिगल का कन्स्ट्रक्शनचं काम आहे हे त्यांनी तात्काळ थांबावं. ही फक्त माझ्या एकट्याची तक्रार नाही आहे, तर सोलापुरात अशा अनेक ठिकाणी अशा प्रकारचं इनलिगल बांधकाम चालू आहे, तर त्याच्यावरती तात्काळ कारवाई करून आयुक्तांनाही विनंती आहे, आयुक्तामार्फत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनाही विनंती आहे की यांनी अशा प्रकारचे इनलिगल कामं इंडस टावर कंपनीची तात्काळ थांबावी. जर ते नियम नियमामध्ये त्यांनी काम करत असतील तर आम्हाला त्याची कुठची कुठली अडचण नाही, पण ते नियमाविरोधात काम करत असतील तर एक सामान्य नागरिक, एक सामान्य रहिवाशी म्हणून माझी याची तक्रार आहे. इव्हन माझ्याबरोबर माझ्या शेजारी जी लोक राहतात त्यांचीही याच्या विरुद्ध तीव्र निषेध आहे. धन्यवाद.
माझं नाव अमर तानाजी खटके. मी मुरारजी पेठमधील रहिवासी असून मी मनोरुग्ण आहे, हार्ट पेशंट आहे. माझ्या घरात तीन हार्ट पेशंट आहेत. इथं इंडस टावर कंपनीला वारंवार अर्ज देऊन हे यांचं काम चालूच आहे. महापालिकेच्या अर्जाला ह्याने केराची टोपली दाखवलेली आहे. उद्या आम्हाला काय त्रास झाला तर ह्याला इंडस टावर आणि एअरटेल कंपनी जिम्मेदार राहील. आमचा विरोध आहे याला.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.